नमस्कार, Aaditi's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण नेहमीच भाताचे वेगवेगळे प्रकार घरी करून बघत असतो, तर त्यातलाच एक प्रकार म्हणजे कडधान्याचा भात किंवा कडधान्याचा पुलाव म्हणू शकतो. करायला अगदी सोपा आहे, झटपट बनून तयार होतो आणि हेल्दी डिशसुद्धा आहे. तर तुम्ही भाताचे वेगवेगळे प्रकार करता, त्यामध्ये तुम्ही हा भाताचा एक प्रकार नक्की करून बघा. चला करूया. इथे मी काही कडधान्य घेतलेले आहेत. मोड आलेली मटकी, मोड आलेले मूग, इथे मी मोड आलेला हरभरासुद्धा घेतलेले आहेत आणि हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्हाला आवडतात ते कडधान्य तुम्ही भिजवत घालू शकता आणि मग त्याला मोड आणू शकता. तर आपण ह्या कडधान्याचाच भात बनवणार आहे. तर हा पुलाव बनवण्यासाठी मी आज वापरणार आहे बासमती तांदूळ. त्यासाठी मी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने हाताने चोळून याला 2 ते 3 वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जी घाण असेल ती निघून जाईल. त्यामध्ये परत पाणी घालून झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं आपल्याला हे साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आज पुलाव मी कुकरमध्ये करणार आहे. तर कुकरमध्ये घेऊया 2 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मस्त फुललं की यामध्ये काही खडे गरम मसाले घालायचे आहेत. तर हे गरम मसाले काय काय घातलेले आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये साहित्य दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये 2 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे घातलेले आहेत. कांदा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनिटांनी कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आणि ही पेस्टसुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित अशी परतून घ्यायची, म्हणजे आलं लसूणचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. आपण जर आधीच तेलामध्येच आलं लसूणची पेस्ट घातली तर ती खाली चिटकून बसते, त्यामुळे आपल्याला कांदा चांगला परतला की मग त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. त्यात घालूया 3 हिरव्या मिरच्या ज्या मी मधून कापून घेतलेल्या आहे आणि एक मीडियम साईजचा लालसर असा टोमॅटो. टोमॅटो परतला की यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि मी इथे 2.5 चमचे लाल तिखट घातलेला आहे. तर हे लाल तिखट खूप जास्त तिखट नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. तर थोडीशी कोथिंबीर घालूया मसाल्यामध्येच आणि चांगलं परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला हे कडधान्य घालायचे आहेत. इथे मी अर्धी अर्धी वाटी कडधान्य घेतले होते, म्हणजे मटकी अर्धी वाटी, मूग अर्धी वाटी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कडधान्य कमी जास्तसुद्धा करू शकता. तर हे चांगलं आपण परतून घेऊया. तर एक 10 ते 15 मिनटं हे तांदूळ मी सोक करायला ठेवले होते. त्यातलं पाणी काढून घेतले आणि तांदूळसुद्धा आपण घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालू आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे तांदूळ घातल्यानंतर आपल्याला एकदम हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. जर आपण एकदम सारखंच हलवत राहिलो तर जे आपण सोक केलेले तांदूळ आहेत ते तुटू शकतात, त्यामुळे एकदम हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. तर आपण तांदूळ सोक करून घेतलेले होते, त्यामुळे मी इथे 1 ग्लासच पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावू आणि मीडियम फ्लेमवरती याच्या 2 शिट्ट्या करून घेऊ.
तर कुकरच्या 2 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. याची वाफ पूर्णपणे आपल्याला जाऊन द्यायची आणि मगच कुकर खोलायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मोकळा असा कुकरमध्ये आपला कडधान्याचा पुलाव तयार झालेला आहे. हा एकदम पौष्टिक असा ऑप्शन आहे आणि एकदम झटपट बनवून तयार होतो. तर तुमच्या घरी कोणी कडधान्य खात नसतील तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने कडधान्याचा भात बनवू शकता. सगळेजण खूप जास्त आवडीने खातील. तर हा पौष्टिक असा कडधान्याचा भात किंवा पुलाव तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.